GM News Marathi. Hingangaon तालुका कवठेमहांकाळ येथील श्री यल्लामा देवीची वार्षिक यात्रा अतिशय आनंदात, भक्तिमय वातावरणात आणि सुरळीतपणे पार पडली. या यात्रेच्या यशस्वी आयोजनामध्ये भाविक भक्त, गावकरी, प्रशासकीय यंत्रणा आणि विविध समाजबांधवांनी महत्त्वाची भूमिका बजावली. यात्रेच्या आयोजनासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने वर्गणी व देणगी स्वरूपात योगदान करण्यात आले. यात्रेच्या यशस्वीतेसाठी स्वच्छता कर्मचारी, देवीची पूजा, पालखी प्रदक्षिणा आणि कीच यांचे विधी पार पाडणारे पुजारी बांधव, तसेच देवीची पालखी सोहळा सजवणारे जोगते, पालखीचे मानकरी आपणगोंडा पाटील व किचाची जबाबदारी पार पाडणारे चर्मकार समाज बांधव यांचेही मोठे योगदान आहे. यात्रेला संगीताची रंगत देणारे कैकाडी समाज बांधव आणि परशुराम मंदिरासाठी मूर्ती अर्पण करणारे आर वनमोरे कुटुंबीय यांनी यात्रेला एक वेगळाच आनंद प्रदान केला. यात्रेत मंदिराला विविध प्रकारच्या दानधर्माचे योगदान देणाऱ्या भाविकांनी विशेष सहकार्य केले. यात्रेच्या सुरक्षिततेसाठी ग्रामसेवक, पोलीस पाटील, कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनचे बंदोबस्त कर्मचारी, होमगार्ड तसेच गावातील युवकांनी सतर्क राहून योगदान दिले. वाहन पार्किंग व्यवस्थेसाठी जागा उपलब्ध करून देणारे सचिन उर्फ बुजगोंडा पाटील यांचे सहकार्यही उल्लेखनीय ठरले. मंदिराच्या लाऊडस्पीकरवर वेळोवेळी सूचना देणारा युवक मंडळाने आणि यात्रेच्या नियोजनासाठी गेल्या 15 दिवसापासून अथक परिश्रम करणाऱ्या यात्रा कमिटी आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. हिंगणगाव ग्रामपंचायत व यात्रा कमिटीच्या वतीने या यशस्वी यात्रेसाठी परिश्रम घेतलेल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानले जात आहे. GM news Marathi चॅनलसाठी मुख्य संपादक HB Tamboli. अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी GM news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा.